नमस्कार मंडळी, मित्रांनो, डिग्री पासवरती या ठिकाणी धर्मादाय आयुक्त व संस्थान यांच्यामार्फत गट ब अराजपत्रित व गट क यांच्या संदर्भातील सर्व रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला निरीक्षक, त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक आणि उच्च श्रेणी लघुलेखनसाठी पदभरती असणार आहेत. यामध्ये 179 जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही कशा पद्धतीने यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत धर्मादाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यामार्फत या ठिकाणी गट ब अराजपत्रित व गट क सर्व सर्व रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला धर्मादाय संघटनेचे आयुक्त संघटनेच्या स्थापनेवर गट ब अराजपत्रित व गट क सर्व सर्वसेवा रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्याकरिता पुरेसे उमेदवार असणे आवश्यक राहणार आहे. त्यामुळे सदर नियुक्तीद्वारे तुम्हाला या ठिकाणी कळवण्यात येते की जाहिरातीनुसार गट ब अराजपत्रित व गट क साठी 179 जागी तुम्हाला पदभरती असणार. यासाठी 11/9/2025 ते 3/10/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. या सगळ्या डिटेल तुम्हाला charity.maharashtra.gov.in वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या पदासाठी किती पात्रता व जागासुद्धा असणार ते सुद्धा पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहे गट ब अराजपत्रित विधी सहाय्यक S15मध्ये 1,32,300 दरम्यान एकूण 3 जागा असणार आहेत. दुसरी पोस्ट आहे गट ब अराजपत्रित लघुलेखन उच्च श्रेणीसाठी S16मध्ये 44,914 ते 1,42,400 दरम्यान एकूण 2 जागा. पुढची पोस्ट आहे गट ब अराजपत्रित लघुलेखन कनिष्ठ श्रेणीसाठी S15मध्ये 41,800 ते 1,32,300 दरम्यान एकूण 22 जागा. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे गट क निरीक्षक ह्यासाठी सर्वाधिक S13मध्ये 25,400 ते 1,12,400 दरम्यान 121 जागा सर्वात जास्त ह्या पदासाठी जागा आहेत. त्याचबरोबर गट क ची पुढची पोस्ट आहे वरिष्ठ लिपिक ह्यासाठी S8मध्ये 25,500 ते 8100 दरम्यान एकूण 31 जागा. अशा मिळून मित्रांनो तुम्हाला 179 जागेसाठी सरळ सेवेने रिक्त पदांची ठिकाणी जाहिरात असणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज 11/9/25 पासून ते 3/10/2025 ऑनलाईन पद्धतीने सुद्धा लास्ट डेट असणार आहे. 3/10/2025 रोजी तुमची लास्ट डेट असणार आहे. त्याचबरोबर एक्झाम या ठिकाणी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या आसपास तुम्हाला एक्झाम असणार आहे. यामध्ये परीक्षा शुल्क असणार आहे. ओपनचे परीक्षा शुल्क 1000 आणि कास्टसाठी 9 आणि अनाथासाठी 900 रुपये तुम्हाला परीक्षा शुल्क असणार आहे. त्याचबरोबर माजी सैनिक आणि दिव्यांगासाठी कोणतेही शुल्क प्रशुल्क नसणार आहे. त्याचबरोबर परीक्षा ही या ठिकाणी नॉन रिफंड असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंग किंवा UPI तुम्ही या ठिकाणी फी भरू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आता कोणकोणत्या पदासाठी किती सेपरेट जागा असणार आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत. अनुसूचित जाती, जमाती, विज अ, ब ज ब, ब ज क, ब ज ड, इ म व, वि म प्र, E SEBC, EWS आणि ओपनचं आरक्षण असणार आहेत. त्याचबरोबर इतर आरक्षणमध्ये सुद्धा असणार आहेत. यामध्ये ग्रुप जी बीची पोस्ट आहे, त्यानुसार सर्वसाधारण महिला, खेळाडू, दिव्यांग आणि अनाथांचं आरक्षण असणार आहे. त्यामध्ये एकूण 3 जागा. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ओपनची 1 आणि कास्ट 2मध्ये या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी 1 आणि वीज 1साठी या जागा असणार आहेत. त्याचबरोबर ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पात्रता असणार आहे संवैधानिक विद्यापीठ विधी शाखेची पदवी आणि खाजगी व शासकीय सवलत जे संस्था असतात त्यानुसार 3 वर्षाचा अनुभव लागणार. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत लोकल उच्च श्रेणीसाठी एकूण 2 जागा. यामध्ये SEBC 1 आणि ओपन 1 जागी आणि MO 1 जागी तुम्हाला पदभरती असणार. ह्यासाठी दहावी बरोबर तुम्हाला लघुलेखनाचा 120 शब्द प्रतिमिनिट स्टेनो आणि इंग्रजी 40 आणि मराठी 30 टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत लघुलेखन कनिष्ठ श्रेणी, यासाठी 22 जागा असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी 4, जमाती 4, विजा अ 1, भ ज ब 2, भ ज ड 2, M व 3, SEBC 3, EWS 3 तुम्हाला पदभरती असणार आहेत. त्याचबरोबर ओपनसाठी कोणतीही जागा नसणार आहेत. यासाठी पात्रता असणार मित्रांनो तुम्हाला दहावी बरोबर तुम्ही या ठिकाणी लघुलेखनाचा 100 शब्द प्रतिमिनिट स्टेनो आणि इंग्रजी 40 आणि मराठी 30 टायपिंग असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे निरीक्षक. निरीक्षक पदासाठी मित्रांनो तुम्हाला 121 जागा सगळ्यात जास्त जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हे सर्व आरक्षण असणार आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग आणि अनाथांचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जातीसाठी 13, जमाती 7, वीज अ 4, ब ज ब 3, ब ज क 5, ब ज ड 2, व म व 18, एस व म प्र 2, SEBC 15, EWS 15 आणि ओपन 37 जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यता प्राप्त जे कोणत्याही शाखेची पदवी असल्यास तुम्ही या ठिकाणी निरीक्षक या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पुढची पोस्ट आहे वरिष्ठ लिपी, ह्यासाठी 31 जागा असणार आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जातीसाठी 4, जमाती 2, विजा अ 1, ब ज ब 1, ब ज क 1, ब ज ड 1, वी म म एम व 1, SEBC 1, EWS 1, SEBC 4, EWS 4 आणि ओपन 6 जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी कोणत्याही शाखेची पदवी बरोबर तुम्हाला इंग्लिश 40 आणि मराठी 30 टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. यामध्ये मित्रांनो काही सर्वसाधारण सूचना आहेत. यामध्ये दिलेल्या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकदा नावामध्ये बदल केला असल्यास त्याचं राजपत्रसुद्धा द्यायचं आहे. यामध्ये OMR मित्रांनो तुम्हाला गट ब अ राजपत्रित ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला OMR असणार आहेत. म्हणजे 3 पोस्टसाठी 3 ऑक्टोबर 2025 रोजी 18 ते 38 वर्षे, कास्टमध्ये असल्या ते 63 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर गट ब गट क साठी असणारे मित्रांनो तुम्हाला निरीक्षक व वरिष्ठ लिपिकसाठी 3 ऑक्टोबर 2025 रोजी किमान वयोमध्ये 18 ते 38 वर्षे, कास्टमध्ये असणारे 63 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, अनाथ, खेळाडू असल्याची वयोमर्यादासुद्धा शिथिल देण्यात आलेली आहे.
यामध्ये मित्रांनो तुम्हाला पदसंख्याच्या संख्या डिटेल्स तुम्हाला ठिकाणी देण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो दिव्यांगासाठी मित्रांनो लक्षात घ्या, काही दिव्यांगाचे जे प्रकार असतात त्यानुसार तुम्हाला ठिकाणी जागा असतात, त्यासुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला राज्य शासनानुसार दिव्यांगाचं आरक्षण आहे, खेळाडूंचं आरक्षण आहे, अनाथांचं आरक्षण आहे, निवड प्रक्रियेमध्ये बदल हे सर्व आरक्षण असणार आहे. त्यामध्ये निवड प्रक्रिया असणार आहे मित्रांनो तुम्हाला कॉम्प्युटर बेस एक्झाममध्ये हा फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये तुमची OMR पद्धतीने म्हणजे कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. त्यामध्ये एक प्रश्न असणार आहे, 4 उत्तर असणार आहेत, त्यापैकी एक उत्तर तुम्हाला चूज करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला किमान 45% गुण प्राप्त करायचे आहेत. त्यानंतर तुमच्या ठिकाणी जी काही मेरिट लिस्ट असते किंवा डॉक्युमेंटेशन असते त्यासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मित्रांनो तुम्हाला 11/9/2025 पासून ते 3/10/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म भरत असताना तुम्हाला पहिल्यांदा प्रोफाईल निर्मित करायचे आहे, अर्ज सादर करायचे आहेत, प्रवेश शुल्क तुम्हाला भरायचे आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, फॉर्म कसा भरला जातो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरत असताना मोबाईल नंबर, मेल ID किंवा इतर संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. त्याचबरोबर फोटो आहे, सही आहे, त्याचबरोबर काही डिक्लेरेशन आहेत, त्याचबरोबर संपूर्ण माहितीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर पेमेंट असणार मित्रांनो तुम्हाला payment credit card, debit card किंवा नेट बँकिंग किंवा UPI तुम्ही पेमेंट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, त्यामध्ये फोटो आहे, सिग्नेचर आहे, काही डॉक्युमेंट्ससुद्धा अपलोड करायचे आहेत. परीक्षा शुल्क आहे मित्रांनो, तो परीक्षा शुल्क ओपनसाठी 1000, कास्टसाठी 900 रुपये फी असणार आहे. हे फी मित्रांनो नॉन रिफंडेबल असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक्झाम परीक्षा असणार आहे, जे की एक्झाम सेंटरमध्ये तुम्हाला 4, 3 किंवा 4 एक्झाम, 3 एक्झाम सेंटर दिले जातात, त्यानुसार तुमची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी असणार आहे. त्यामध्ये एक प्रश्न हा 2 मार्काला असणार आहे, 200 गुणांची अशी एक्झाम असणार आहे. त्यामध्ये किमान 45% गुण तुम्हाला या ठिकाणी मिळवायचे आहे. त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक ह्यासाठी सुद्धा तेच असणार आहेत. मात्र लघुलेखन आणि उच्च श्रेणीसाठी मित्रांनो तुम्हाला 120 गुणाची परीक्षा असणार आहे आणि 80 गुणाची या ठिकाणी व्यवसाय चाचणी म्हणजे टायपिंग टेस्टसुद्धा असणार आहे. यामध्ये मित्रांनो परीक्षा शुल्क आणि केंद्राविषयी माहितीसुद्धा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरत असताना जे एक्झाम सेंटर दिलं आहे त्यानुसारच तुमच्या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये एक्झाम होणार आहे. यामध्ये उशिरा येण्यासाठी सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म TCद्वारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यामुळं अर्जदाराबाबत स्वदर्शनपत्र, शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, EWS, त्याचबरोबर कास्ट असलं कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, पात्र दिव्यांग व्यक्ती, माजी सैनिक, खेळाडू असेल खेळाडूचं सर्टिफिकेट, अनाथ असेल, अराखीव असेल तर जे कॅटेगरीमधून आरक्षण असेल म्हणजे EWS, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ ह्याचं प्रमाणपत्र, विवाह स्त्रियांचा नावात बदल असेल गॅझेट, मराठी भाषेचं नॉलेज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, डोमासेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा जे काय आरक्षण घेणार असेल हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला ठिकाणी अपलोड करायची आहे. ओके, तरी तुम्ही मित्रांनो तुम्हाला dharmaday ayukt यांच्यामार्फत या ठिकाणी 179 जागेची पदभरती. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.